मंडळी, केरळमध्ये मान्सून दाखल झाला असून लवकरच राज्यात दमदार एंट्री होण्याची शक्यता आहे. जिल्ह्यात उद्यापासून अनेक भागात वातावरण ढगाळ राहील. काही भागात विजेचा कडकडाटही होईल. काही भागात तुरळक ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता आहे. रविवार नंतर मात्र अनेक भागात हलका ते मध्यम पाऊस होईल असा अंदाज हवामान विभागाने व्यक्त केला आहे. लवकरच नागरिकांना उन्हापासून सुटका मिळणार आहे. राज्यात उकाडा कमी होणार असल्याने नागरिकांनी आनंद व्यक्त केलाय. राज्यात गेल्या अनेक दिवसांपासून ऊन पावसाचा खेळ सुरूच आहे. येत्या चोवीस तासात महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांमध्ये पावसाच्या सरी बरसणार आहेत, तर पाऊस हा मध्यम ते हलक्या स्वरूपाचा असणार आहे. राज्यातील कोकण विभागातील मुंबई आणि मुंबई उपनगर परिसरात हलक्या पावसाची शक्यता वर्तवली आहे. मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यातील काही भागात पावसाचा अंदाज आहे. राज्यात पावसाची सुरुवात होणार असल्याने शेतीपूर्वीची कामे करून घ्यावीत असा सल्ला भारतातील हवामान खात्याने दिला आहे. केरळमध्ये काल पावसाच्या हलक्याने मध्यम स्वरूपाच्या सरी बरसल्या. राज्यात काही ठिकाणी तापमानात घट झाल्याचं दिसून येत आहे. हवामान विभागाने राज्यात पाच ते सहा जूनपर्यंत मान्सून दाखल होईल असा अंदाज वर्तवलाय. केरळमध्ये पावसाची सुरुवात झाल्याने लवकरच मुंबईतही पाऊस दाखल होईल. महाराष्ट्रातील काही भागात आज ढगाळ वातावरण असेल. पंधरा जूनपासून संपूर्ण राज्यात वरुण राजाचं आगमन होईल.